मित्रांनो, आपल्यापैकी प्रत्येक पालक हा आपल्या मुलांच्या भविष्यासाठी काहीतरी तरतूद करत असतो, चिंतित असतो की आपल्या मुलांचं भविष्य कसं सिक्युअर होईल आणि यासाठी वेगवेगळे गुंतवणुकीचे पर्याय आपण बघत असतो. मित्रांनो, त्याच उद्देशाने आज मी एक खूप महत्त्वाची अशी योजना, एक खूप महत्त्वाची अशी व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन आलेली आहे. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या मुलांचं भविष्य कसं सिक्युअर होईल आणि त्याचबरोबर ते सरकारकडून कसं सिक्युअर करण्यात आलेलं आहे याची संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला, जी आपल्या मुलांच्या भविष्यासाठी असणार आहे. नमस्कार मंडळी, क्लाउड मराठीमध्ये मी त्रिशाला आपलं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, आज आपण घेणार आहोत NPS Vatsalya योजना. ही योजना आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये या योजनेची घोषणा आपल्या अर्थमंत्र्यांनी या बजेटच्या वेळी केली होती. आणि मित्रांनो, ही योजना सरकारकडून असल्यामुळे निश्चितपणे आपल्या मुलांचं भविष्य या योजनेअंतर्गत सिक्युअर होणार आहे. मित्रांनो, आपल्या देशामध्ये ही योजना अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आलेली आहे. तेव्हापासून या योजनेची अंमलबजावणी सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत आई वडील आपल्या मुलांच्या नावे खाते उघडू शकतात, अकाउंट ओपन करू शकतात आणि त्यामध्ये फ्लेक्झिबल म्हणजे तुम्हाला परवडेल अशी रक्कम तुम्ही त्या खात्यामध्ये जमा करू शकता. अगदी हजार रुपयापासूनची रक्कम जी आहे ती तुम्ही या योजनेअंतर्गत तुमच्या मुलांच्या अकाउंटमध्ये तुम्ही ठेवू शकता. या योजनेअंतर्गत तुम्हाला तीन वर्षाचा लॉकिंग पिरियड दिलेला असतो, म्हणजेच तीन वर्ष तुम्ही कुठलीही रक्कम या अकाउंटमधून काढू शकणार नाही. पण तीन वर्षानंतर जर तुम्हाला काही एमर्जन्सी असेल, तुम्हाला ही रक्कम काढायची असेल, मुलांच्या शिक्षणासाठी असेल किंवा मेडिकल एमर्जन्सी what ever जे काही असेल त्यासाठी जर तुम्हाला रक्कम काढायची असेल तर तीन वर्षानंतर तुम्ही रक्कम निश्चितपणे काढू शकता. हे अकाउंट आपण आपल्या मुलांच्या नावे अठरा वर्षापर्यंत चालवू शकतो. त्यानंतर मात्र अठरा वर्षानंतर आपली मुलं ते अकाउंट इंडिव्हिज्युअली हँडल करू शकणार आहेत. त्यांच्या लग्नासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी जर त्यांना पैसे हवे असतील तर ते काढू शकणार आहेत किंवा त्यांना जर ते अकाउंट कंटिन्यू ठेवायचं असेल तर ते अकाउंट कंटिन्यू सुद्धा ते ठेवू शकणार आहेत. मित्रांनो, यामध्ये त्यांना गुंतवणुकीचे जे फायदे आहेत ते सगळे फायदे या योजनेअंतर्गत त्यांना मिळणार आहेत. मित्रांनो, आता आपण नेक्स्ट पॉईंट बघूयात. या योजनेसाठी कोण पात्र आहे किंवा पात्रता काय आहे ते आपण डिटेलमध्ये बघूयात. तर मित्रांनो, ही योजना अल्पवयीन म्हणजे अठरा वर्षाखालील मुलांसाठी आहे. त्याचबरोबर यामध्ये आई वडील म्हणजे पालकांचा सहभाग आहे. हे अकाउंट त्यांचे पालक हँडल करू शकणार आहेत. आणि त्याचबरोबर भारतीय नागरिकांसाठी ही योजना आहे. फक्त भारताचे नागरिकच या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. मित्रांनो, ह्या छोट्याशा पात्रता होत्या. आता आपण बघूयात या योजनेसाठीचे कागदपत्रे. खूप महत्त्वाचा पॉईंट आहे की या योजनेसाठी कागदपत्रे कुठले लागणार आहेत. चला तर बघूयात. तर मित्रांनो, यासाठी पालकाचे ओळखपत्र लागणार आहे. या ओळखपत्रामध्ये काय असणार आहे तर आधार कार्ड, पॅन कार्ड, पासपोर्ट किंवा ड्रायव्हिंग लायसन्स यापैकी कुठलंही एक डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकणार आहात. त्यानंतर आहे अधिवास प्रमाणपत्र.
त्यानंतर अल्पवयीन मुलाचा वयाचा पुरावा सुद्धा तुम्हाला द्यावा लागणार आहे. त्यानंतर अल्पवयीन मुलाचे ओळखपत्र ते सुद्धा तुम्हाला या योजनेअंतर्गत डॉक्युमेंट द्यावं लागणार आहे. त्याचबरोबर मोबाईल नंबर आहे, ईमेल I D आहे आणि पासपोर्ट साईजचे फोटो सुद्धा तुम्हाला या योजनेअंतर्गत अकाउंट ओपन करण्यासाठी द्यावे लागणार आहेत. मित्रांनो, ही योजना ऑफलाईन सुद्धा आहे. ऑफलाईन तर तुम्हाला बँकेमध्ये किंवा पोस्टामध्ये ही योजना मिळूनच जाणार आहे, पण ऑनलाईन या योजनेसाठी तुम्हाला कुठे जायचं आहे ते आपण बघूयात सविस्तरपणे. तर मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला जायचं आहे ई एन पी एस पोर्टलवर. कुठे जायचं आहे? ई एन पी एस पोर्टलवर, ज्या पोर्टलचं किंवा ज्या वेबसाईटचं नाव आहे E N P S dot N S D L dot com या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. वेबसाईट खाली दिसते आहे, त्या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही वेबसाईट सुद्धा मी दिलेली आहे, त्यावर त्या लिंकवरती क्लिक करून सुद्धा तुम्ही या वेबसाईटवरती जाऊ शकता. नेहमीप्रमाणे या वेबसाईटवरती गेल्यानंतर आधी तुम्हाला रजिस्ट्रेशन स्वतःचं करून घ्यावं लागणार आहे, त्यामुळे रजिस्टर या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा पॅन नंबर, आधार कार्ड किंवा मोबाईल नंबर ही अशी माहिती तुम्हाला, जुजबी माहिती तुम्हाला विचारल्या जाऊ शकते आणि ती माहिती तुम्हाला संपूर्णपणे भरायची आहे. आणि ही माहिती भरल्यानंतर तुमच्या बँकेकडून केवायसी प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. तुम्ही जी काही बँक देणार आहात, सिलेक्ट करणार आहात किंवा ज्या बँकेमध्ये तुम्हाला अकाउंट ओपन करायचं आहे एनपीएसचं, त्या बँकेकडून तुमची केवायसी पूर्णपणे करून घेतली जाणार आहे, ई केवायसी. त्यानंतर अर्जाची नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला सेवानिवृत्ती खाते क्रमांक, त्याला पी आर ए एन प्राण असं सुद्धा म्हटलं जातं, तो दिला जाईल. आणि तो नंबर आपल्या पॅन सारखाच खूप महत्त्वाचा आहे, आपल्या आधार नंबर सारखाच खूप महत्त्वाचा नंबर तो असणार आहे, तो तुम्हाला जपून ठेवायचा आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही कमीत कमी एक हजार रुपयापासून ही स्कीम, ही योजना सुरू करू शकता. तर मित्रांनो, ज्या ज्या आपल्या मुल ज्या ज्या आपल्या मित्रांचे, परिवारजनांचे, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या ओळखीच्या मध्ये ज्यांचे कोणाचे अठरा वर्षाखालील मुलं आहेत त्यांना नक्की ही व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हीही आपल्या पाल्यांसाठी, आपल्या मुलांसाठी या योजनेचा लाभ नक्की घ्या, कारण ही योजना सरकारी आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही योजना मला नक्की कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलवरती नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Cloud Marathi.